मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन. जावलीचा सुपुत्र म्हणून सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता आणि मी क्षेत्र महाबळेश्वरला सोमवार असल्यामुळे दर्शनाला जावं असा माझ्या डोक्यात विचार होता. आम्ही रोहित दादांना सांगितलं की क्षेत्र महाबळेश्वरला जायचं आहे आणि महाबळेश्वरचा कार्यक्रम हा नियोजित नव्हता. हा येत असताना अध्यक्ष असतील, सर्व महाविकास आघाडीचे सगळे नेत्यांनी असं ठरवलंय, साहेब येत आहेत तर मग आपलं मार्केटमधून राऊंड मारावं आणि इथं सत्कारा सोहळा थोडासा आपला घरगुती करावा. खरं म्हटलं तर पाऊस आल्यानंतर तो राष्ट्रवादीला फार लाभदायक आहे. आणि आम्ही सर्व व्यासपीठ नाव घेणं नाही ताई वगैरे सगळे, आणि त्या पावसातून आपण आलो. तर मी इथला एकोणीसशे नव्याण्णव पासून आमदार झालो. मी काही मगाशी पण सांगलं, सोळा वर्षानंतर सुद्धा प्रेम टिकून राहणं फार सोपी गोष्ट नाही. पण सोळा वर्षानंतर सुद्धा आज प्रेम टिकून आहे. पाऊस नसता तर अर्ध महाबळेश्वर शहर इथं आलं असतं. त्याचा उल्लेख मगाशी झाला. मी नव्याण्णव पासून इथं आहे. मी पक्ष कधी बघितला नाही, मी माणसं बघितली. त्यामुळे घोडेवाले होते, काठीवाले होते, टॅक्सीवाले होते, इथली असलेली लोकं होती. त्या लोकांच्या प्रश्नासाठी मी फार प्राधान्य दिलं. मी बंगलेवाल्याकडे कधी बघितलं नाही. आणि एवढं कमी का काय, मला आठवतं एकदा स्थानिकांनी आपले हॉटेल टाकले होते, ती तोडायला आले होते. आम्ही सातारहून पळत पळत आलो आणि आपण ते हॉटेल तोडण्याचं थांबवलं होतं. इथे खाजगी टुरिस्टनी टॅक्सीवाल्यांच्या धंद्यावर परिणाम होत होता, त्याच्यावर बंधन घातले, फॉरेस्टवाले काठीवाल्यांना हे करत होते. ही सगळी गरीब लोक म्हणजे प्रामाणिक आहे. महाबळेश्वर असेल, पाचगणी असेल, आपण घोडेवाल्यांना आमच्या पाचगणीला महाबळेश्वरला फिरून देत नव्हतं. मी सांगितलं चालवायचं, आपण चालू केलं. आणि मी आमदार झाल्यानंतर मी यायचो, या बाजारपेठेतून मी राऊंड मारल्याशिवाय जायचो नाही. मधुशेठचा उल्लेख मी का काय मगाशी केला. आता युसुफभाई, सज्जादभाई, मुबारक वगैरे सगळी मंडळी, पार्टी शेठ नाही आहे.
मग त्या मधुशेटकडे आम्ही बसायचो आणि मग ते नायडू साहेब माझे पूर्वीचे, म्हणजे मला पहिलं आशीर्वाद नायडू साहेबांनी दिला. ते आम्ही यायचो, इथं बसायचो, मग सगळ्यांना नाश्ता पाणी जेवण वगैरे काय असेल करायचो आणि निघायचो. पण लोकांना फिरायचो तेव्हा तर आपला माणूस असलेल्याचा आनंद असायचा. मला वाटतं आज मी फिरून आलेलो आहे तो आपला माणूस म्हणूनच मार्केटमधून फिरलेलो आहे. मला वाटतं महाविकास आघाडीच्या वतीने कार्यक्रम, मी मगाशी शेलारांना बोललो, अख्ख्या जिल्ह्यामध्ये आता बैठका तुम्ही घ्यायच्या, महाविकास आघाडी म्हणून घ्यायच्या. आमचा जिल्ह्याचा अध्यक्ष असेल, काँग्रेसचा जिल्ह्याचा अध्यक्ष असेल, शिवसेनेचे आपले यशवंतराव, तुम्ही सगळे महाविकास आघाडी म्हणून आपण जायचं. आणि लोक आपल्याबरोबर आहे, लोक बोलून दाखवत नाही, पण लोकसभेला महाबळेश्वरमध्ये या तालुक्यामध्ये सर्वात जास्त मतदान देण्याचा इतिहास महाबळेश्वरनीच केला. विधानसभेला सुद्धा लीड दिलाय. आणि मी आज सांगतो, येणाऱ्या निवडणुकीला सुद्धा लोक बोलत नाही, पण शंभर टक्के महाविकास आघाडीच विजय होणार आहे. कारण लोकांना कळतं ना, धर्मवाद, समाजवाद. आमच्याकडे इथं मुस्लिम समाज आहे, आमची बाजारपेठ आहे, कधी इथं जातीभेद कधी नाही दिसलेला. अगदी सुखदुःखात एकमेकांच्या जातात. ह्या राज्यामध्ये, देशामध्ये जो जातीभेद आता चाललाय ना, लोक बोलत नाही, त्यांच्या मनामध्ये आहे काय काय ते. मला वाटतं आप्पा, मी एवढंच सांगेल, आज आपण ही सुरुवात केलेली आहे, आपण निवडणुकीला समोर जाणार आहे, शंभर टक्के निवडणूक आपण लढवणारच. आणि ती निवडून आणणार वीज आपण मग मगाशी मला बोलले की बरेच तुमच्यावर प्रेम करणारे आहे, तर वातावरण तापून द्या, सगळे आपल्याकडे येतील. वातावरण तापून द्या, ते बघतात कधी मतदारसंघ बदलत आहे, प्रत्येकाच्या मनात आहे, तर बोलून दाखवत नाही. पण एक ग्वाही देतो, आता आमचा सत्कार सन्मान दोघांचाही झालेला आहे. हा असलेला सत्कार सन्मान मनामध्ये ठेवून आजपासून महाविकास आघाडीच्या माध्यमातून तुम्ही वातावरण तापवल्याशिवाय निवडणूक होत नाही. वातावरण तुम्ही आजपासून सुरू करायचं की आम्ही लढणार, ताकदीने लढणार आणि निवडून येणार. मग महाबळेश्वर असेल, पाचगणी असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, काय काळजी करू नका.
नगरपंचायत ही नगरपालिका शंभर टक्के आपण जिंकणार आहोत, शंभर टक्के जिंकणार. पाचगणी सुद्धा लक्ष्मीताई वगैरे सगळे आम्ही आहोत, ती पण जिंकायची. जिल्हा परिषद पंचायत समितीला मेहनत करू, पण शेव हा मेहनत करायची, पण त्यावेळेला अशा काही खेळी करू मी आता सांगत नाही. हा आम्हाला भिलारे पाहिजे असं फार बोलणार नाही, पण आपण करू चांगलं निवडणूक. सगळ्या आपल्या कार्यकर्त्यांना विनंती करेन, तुम्ही शहरापुरतं मर्यादित राहू नका. तुम्ही सगळी टीम आहे ती खाली सुद्धा फिरा. डी एम बावळेकर तुम्ही माझ्यावर नव्हता तेव्हा फार अगदी खालपर्यंत पळत होता, होता का नाही? वाड्याला जायचा, कुंभरोशीला जायचा, कुठं बघावं तर डी एम बावळेकर आहेच समोर. माझं म्हणणं आता सुद्धा तसंच फिरायला लागेल. आता एक टीम आपण करू, मी टीम करतो, त्यामध्ये मंडूजी आपली सगळी लोक, काँग्रेसची लोक, राष्ट्रवादीची लोक ही घेऊन आपण गावामध्ये फिरू. आणि ती फिरत असताना मला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी ती टीम घेऊन परत मी खाली फिरतो. दोन महिन्यात आपल्याकडं मी कुठे कॉन्फिडन्सने बोलत नाही, पण इथं कॉन्फिडन्स बोलतो, इथं आपण जिंकणार आहोत. आणि दुसरी गोष्ट, काही प्रश्न आहे, या प्रश्नासंदर्भामध्ये आपण बसा, एक निवेदन तयार करा आणि ते मग महानगरपालिका नगर नगरपालिकेचे असतील सीओकडे जाऊ, नाही झालं तर जिल्हाधिकाऱ्यांकडे जाऊ, वेळ पडली तर मोर्चा काढू. मी परवाच्या दिवशी आम्ही नवी मुंबईला मोर्चा काढला. जिथे जिथे अन्याय होत आहे तिथं रोहितदादा सुद्धा जात आहेत आणि तिथं आवाज उठवत आहेत, ठाण मांडतायत. माझं म्हणणं आपले लोकांचे आवाज उठवण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. बाजारपेठेमध्ये तुम्हाला माहिती आहे एवढी सुंदर बाजारपेठ त्यावेळेला आपण डिझाईन केलं होतं प्रकाश काय सुंदर बाजारपेठ असो, परंतु ती कामं पूर्ण करून कशा पद्धतीने चांगली झाली पाहिजे. जेवढे प्रश्न आहेत तेवढे तुम्ही तयार करा. मी एक वेळ देतो, त्या दिवशी महाबळेश्वरला तिकडून मोर्चा काढायचा आणि सीओकडे न्यायचा. मी तुम्हाला खात्री देतो तो मोर्चा तुमचं या महाबळेश्वरचं राजकारण परिवर्तन करेल, एवढ्या प्रकारचं काम तुम्ही करा. काय काय नाही केलं आपण, त्या खाली जायला रस्ता होता, तोडला ना आपण महाबळेश्वरला.
कुठल्या परवानग्या मिळत होत्या त्या आपण करून घेतल्या ना. फक्त ताकदीने आपण केलं तर सगळे आपल्या बरोबर आहे. आणि तशाच पद्धतीने पाचगणीला सुद्धा काय ना आपण सगळे घेऊ, लक्ष्मीताई वगैरे सगळे एकत्र येऊन काम करू आपण आणि जोरात करू. फक्त तुम्ही लक्ष्मीताईंना विचारा कुठल्या पक्षात इकडे यायचं का कुठं घ्यायचं, पण एकदा निर्णय घेऊन टाकू. ताकदीच्या आहेत त्या. आबा हंसीच कुठं आहे? हा, तर तशा पद्धतीने आपण करूया. मला पण गल्लीबोळा माहिती आहे, फक्त मला वेळ नव्हता, मी लक्ष घालत नव्हतो. आणि आता लक्ष घालायचंय आणि विजय व्हायचंय. आजचा आमचा सत्कार हा विजयाच्या संदर्भातला संकल्प करणारा सत्कार असेल असं मी सांगतो. आणि जोमाने मला तुमचाच फोन आला पाहिजे की आम्ही कमिटी तालुक्याला केली आहे, जी शहरात असेल ती तालुक्याला, कारण आमचा सुभाष कारंडे एकटा पळाला तर तुम्हाला माहिती आहे, हे ताकद नाही पण प्रामाणिक आहे. सुनेल आमचा ताकद नाही प्रामाणिक आहे ना, हलत नाही तो. विश्वनाथ सकपाळ इथं आहे, घनश्याम आप्पाचा मला फोन आलेला. माणसं आपल्या बरोबर आहेत, पण त्या ताकदीला तुमच्या लोकांची ताकद जर मिळाली तर खाली होऊ शकतं, चांगल्या प्रकारचा निर्णय लागू शकतो. तशा पद्धतीची मेहनत तुम्ही करा. बाकी काय जुळवाजुळवी करायची मी करतो. वेळ भेटला आता मला रोहित दादा म्हणले वातावरण फार छान आहे. बोललो मी इथं आल्यानंतर एवढा ऊर्जित व्हायचो की इथं थांबलं की दुसऱ्या दिवशी मी डबल स्पीडने पळायचो. आज आलोय स्पीडने पळण्यासाठीच आलोय. आता महाराष्ट्राचा दौरा सुरू करतोय. पण महाराष्ट्राचा दौरा करताना मी अभिमानाने सांगेन, हे जो आम्ही पद मिळालं ह्याचं खरंच हे तुमच्या सर्वांचं आहे. तुम्हीच आम्हाला राजकारणामध्ये जर मोठं केलं नसतं, जर मी आमदार झालो नसतो, मंत्री झालो, मी जर आमदार झालो नसतो, कोण मला महाराष्ट्रात ओळखलं असतं? त्यामुळे भविष्य काळामध्ये शंभर टक्के आता इथं इतिहास घडतो म्हणतात, उद्धव ठाकरे साहेब आले, सगळे आले, आम्हाला दोघांना महाविकास आघाडीची सत्ता राज्यात आणायची आहे, आम्हाला मोठं व्हायचं नाही. त्यामुळे ते करण्याच्या संदर्भातली भूमिका आपण करू. मी जाताना एवढंच सांगेल की आता उद्यापासून कामाला सुरुवात, दोन महिने आहेत आपल्याकडं, फार नाही, आणि कष्ट आहेत, काम आहे. शहरातला अडचण नाही, ग्रामीण भागामध्ये सगळीकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल. त्यासाठी सर्वांनी एकजुटीने एक कमिटी तयार करा, कमिटीचं काम सुरू करा. ज्या दिवशी मला वेळ असेल बोलवा, मी त्यावेळेला तुम्ही सांगाल तिथं मिटिंगाला यायला माझी तयारी आहे. दापोळ्याला येतो, बामणोलीला येतो, कुठं असेल तिथं आपण तिथं त्या बैठका घेऊ आणि निर्णय घेऊ. पाचगणी असेल, त्यानंतर तुमच्या वरच्या पट्ट्यामध्ये आपण जातो, खिंगर विंगर सगळ्या ठिकाणी जाऊ आणि चांगली टीम बांधू. स्वर्गवासी बाळासाहेब भिलारे, भिलारे गुरुजी यांनी इथं नेतृत्व केलेलं आहे. बाळासाहेब भिलारे, भिलारे गुरुजींचा शब्द इथं प्रमाण असायचा, रात्रंदिवस माणूस फिरायचे.
खरं तर ते एवढे मोठे पवारसाहेबा प्रेम करणारे, मी तर कार्यकर्ता म्हणून पहिला आलो, एकोणीस जण इच्छुक असताना पहिलं मला कोणी पाठिंबा दिला असेल तर बाळासाहेब भिलार यांनी दिला. असं हे नेतृत्व होतं आणि त्या नेतृत्वाची आठवण ठेवून परत आपल्याला उभं राहायचं आहे, नवीन इतिहास घडवायचा आहे. शंभर टक्के उद्याचा असलेल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्था महाविकास आघाडी विजयीच करायचा आणि कोण येऊ न येऊ, नवीन चेहरे देऊ वाटल्यास नाही आले तर सगळे निवडून आणण्याचा प्रयत्न करू. लढलं पाहिजे ना आपण, त्या पद्धतीने निर्णय घेऊ, एवढंच या ठिकाणी सांगतो. मनापासून आपल्या सर्वांचा धन्यवाद घेतो आणि मी सांगतो, मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabar_gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.